आमच्यासोबतच्या सगळ्या श्रीमंत लोकांनी छत्र्या घेतलेल्या आहे. आम्ही गरीब गोरगरीब, आम्ही आम्ही गोरगरीब, आम्ही चाललो बिना छत्रीचे. आम्हाला काही कामधंदे नाही आहे. आम्ही झालो ओलं तरी आम्हाला काही फरक पडत नाही. ते एक बिलिनियर. मागं कोण आहे? मागं कोण आहे? मागं मागं कोणीच नाही आहे. मागं सगळ्यांनी वापस दिलं, एकटेच बिलिनियर आहे. तर आता आम्ही चाललो आहे सूर्यमंदिरात. सूर्यमंदिर आहे इथून किती किलोमीटर आहे? अर्धा अर्धा किलोमीटर आहे बहुतेक.
कोणार्क
कोणार्क मंदिर म्हणजे ते सूर्य मंदिर.
सूर्य मंदिर.
सूर्य मंदिरात चाललो आहे. दोन शब्द बोलावे, माझे शब्द
दोन शब्द दोन शब्द काय बोला तेच तर नाही समजून आलं. ओडिसा आली असती तर चार शब्द बोललो असतो.
मी शब्द बोललो असतो.
हा,
आम्हाला इथं दुसरं काही समजून नाही राहिलं काय बोला.
कारण अक्षर अक्षर जे अक्षर जे आहे ते ते फक्त जे वरून इंग्लिशमध्ये लिहिले त्याच्यावरून अंदाज येत आहे, बाकी खाली काय आहे.
रॉयल लॉज, बाकी आम्हाला काही समजून समजून नाही राहिलं आहे. इथं सगळे लोक छत्र्या घेऊन आहे, पण आम्ही गोरगरीब जे
म्हणजे खऱ्या अर्थाने आता आम्ही म्हणू शकतो काला अक्षर भैस बराबर.
<laughs> किती दूर आहे रे बा? हो, अरे अरे अरे.
एम एच एम एच बघायची इच्छा तर खूप होते, पण इथं सगळे ओडी ओडीच दिसत आहे, ओडी आणि ओ आर एस दिसत आहे.
एक माणूस एक एक माणूस महाराष्ट्रातून नाही दिसत आहे. एक दिसला होता झू मध्ये, तोही फक्त दोन सेकंदासाठी.
ऐकून बरं वाटलं.
बरं मस्त वाटलं तर.
आणि काले काप्पाची दिसले होते.
हो, ते का आप्पाजीने एकदम खतरनाक म्हटलं. सगळ्यात पहिलं महाराष्ट्रीयन लोकांची गोष्ट दर्शन करून आले. जेवाची सोय बाग, जेवाची सोय बाग, जेवाची सोय.
पहिले जेवायची सोय लाव रे.
एकदम खतरनाक आप्पाजी दिसायला एकदम सुंदर होते. इम्प्रेसिव्ह आप्पाजी होते.
बुलेट.
अरे हार्ली डेव्हिडसन आहे ना हो?
अरे आपण मागे पडलो. हे गाणं समजत नाही पण ऐकायला एवढं मस्त वाटतं ना.
जोरदार.
बघा आपण नारळ सोलून फेकून देतो, इथं हे नारळापासून बन.
नाही, कला कला. देवाने आमची वाट चुकवली होती मित्रांनो, एकदम खतरनाक.
आता योग्य वाटेन जात आहे.
सरळ जाय, सर योग्य वाटेनं आता जात आहे. सरळ जायचं होतं आणि आम्ही तिकडे गेलो होतो. तिकडे अर्धा किलोमीटर गेलो होतो, अर्धा अंदाजे अर्धा पाचशे मीटर आम्ही आतमध्ये गेलो होतो तिकडे मार्केटमध्ये, आतमध्ये नाही मार्केटमध्ये.
हा अंदाजे मार्केटमध्ये
आणि आता आता मंदिराकडे जायचं आहे.
मंदिराकडे जायचं होतं, तर आता आता योग्य वाटीने जात आहे.
सरळ जाऊन प्रॉपर योग्य वाट घेतलेली आहे आम्ही.
वाट चुकली होती असं असं म्हणायला काही हरकत नाही,
देव हां, देवांना नव्हती चुकवली ॲक्च्युली, आमच्या पप्पाजीनं चुकवली होती.
माणसानेच चुकली.
पप्पाजीनं चुकवली होती आमच्या, दुसरं कोणी नाही.
हे दाखव, हे हे दाखव.
पप्पाजी बोले तो विषय हार्ड.
तर मंदिरामध्ये पोहोचलो आहे आम्ही. आता समोर जाऊन तिकीट काढायचे. आपण कोण छत्री घेऊन नाही आहे? छत्री टाकून दिली मम्मी. कशी आहेस तू? आपल्याला पहिले तिकीट काढायची आहे. तिकीट काढल्यानंतर मंदिरामध्ये जाण्याचा मार्ग आपल्याला मिळेल किंवा जाता येईल असं आपण म्हणू शकतो. आणि जिथे तिथं इकडे पैशाचा खेळ आहे, पैशाच्या खेळाशिवाय दुसरं काहीच नाही आहे. काल मंदिरात गेलो, प्रसाद चढवायचे पन्नास रुपये महाराजांना घेतले. त्याच्यानंतर अनेक असे ढोंगी लोक आहे की जे मुख्य दर्शन, डायरेक्ट दर्शन करून देतात, व्ही आय पी दर्शन, पण ते भंडवतात. तर तुम्ही जर येत असाल तर कोणावरच नाही नाही कोणावरच लक्ष देऊ नका. सरळ सरळ मंदिराचं दर्शन घ्या. अर्ध्या घंट्यात दर्शन होते, जास्त वेळ लागत नाही. अभी कैसा है इधर हमने किया, इथं कसं आहे, आपण आता इथं केला आहे गाईड, तिथून तिकीट काढली, आपण केला गाईड. आता हा गाईड आपल्याला सांगा सगळं काही अंदरचं काय आहे काय नाही चालू. जास्त इन्फॉर्मेशन घ्यायचा, लोकल सांगा लागतं आपल्याला.
Okay okay. आप कहाँ से हो?
हम हिंदुस्तान से, हमको नहीं जमता वो, पाकिस्तान से नहीं आते हम.
इनको बोला आप कहाँ से हैं?
आप कहाँ से हो?
महाराष्ट्र.
ओ my God. तुम्ही नाही, हे आता आपल्यासोबतच नाही आहे.
अच्छा.
समोर या. ठीक है, आप सबको नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
My name is Trilochan Maharana. Okay, आप लोग को जिस जगह को देखने के लिए आया है, जगह का नाम होता है कोणार्क. नियुक्त किए थे और बारह साल के अंदर में इसको कंप्लीट करने के लिए राजा राजा लोग ने देख लीजिए कुआ है, कुआ को पहले देख लो.
कुवा, रसोई शाला, हे होती रसोई शाळा आणि हे मंदिर. वाव.
मुगल लोग ने हटा लिया तो मेन मंदिर अपना से कोलैप्स हो गया. इसी वजह से पूजा का सिस्टम बंद है.